मराठा आरक्षणकर्ते manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखालील मराठा आरक्षण आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे. मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या या आंदोलनाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. महत्वाचं म्हणजे आंदोलनकर्त्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि शासनाकडून चर्चा व आश्वासनांची मालिका सुरू आहे. मात्र आंदोलनकर्त्यांचा स्पष्ट संदेश आहे की केवळ आश्वासनावर विश्वास ठेवता येणार नाही, सरकारनं लेखी आदेश किंवा ठोस निर्णय घ्यावा. या आंदोलनाला हाताळण्यासाठी राज्य सरकारकडून एक उच्चस्तरीय समिती नेमण्यात आली आहे. तर या समितीत उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह काही वरिष्ठ नेते आहेत. त्यांनी जरांगे पाटलांशी चर्चा सुरू केली, तरी देखील अजूनही समाधानकारक तोडगा निघालेला नाहीये. शासनाच्या भूमिकेत कायदेशीर अडथळ्यांचा मुद्दा सतत पुढे केला जातोय. न्यायालयीन निर्बंध आणि मागील निकाल यामुळे तातडीचा निर्णय देणं कठीण असल्याचं सांगितलं जात आहे. पण या सगळ्यांमध्ये मात्र संकटमोचन म्हटले जाणारे girish mahajan नक्की कुठे आहेत? तर फडणवीस हे girish mahajan यांना आंदोलनापासून दूर ठेवताय असं बोललं जात आहे. तर जलसंपदा मंत्री girish mahajan यांच्या अनुपस्थितीनं चर्चेला उधाण आलंय. महाजन यांना सरकारमधील संकटमोचक म्हणून ओळखलं जातं. विविध आंदोलनं, अडचणींमध्ये ते संवाद साधून तोडगा काढत असतात. जरांगे पाटलांच्या मागील आंदोलन स्थगित करण्यामागे सुद्धा girish mahajan यांचा सिंहाचा वाटा होता. मात्र यावेळी ते आझाद मैदानाच्या चर्चेत आणि आंदोलन हाताळण्याच्या प्रक्रियेत कुठेच दिसत नाहीयेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात हा मुद्दा चर्चेचा विषय ठरतोय. तर गेल्या काही महिन्यांपूर्वी manoj jarange patil आणि girish mahajan यांच्यातील संघर्ष सर्वांसमोर आला होता. त्यामुळे girish mahajan यांना विधानसभा निवडणुकीबद्दल बरीच धाकधूक होती, कारण जरांगे यांनी सार्वजनिकपणे महाजन यांच्यावर विश्वास नसल्याचं विधान केलं होतं. त्यानंतरच्या काळात महाजन यांचा आंदोलनाशी थेट नातं तुटल्यासारखं झालं होतं. या पार्श्वभूमीवर सध्याच्या आंदोलनातून त्यांना फडणवीसांकडून दूर ठेवण्यात आलं असावं अशी चर्चा. तर आता फडणवीस सरकारनं यामुळे समितीची जबाबदारी महाजन यांच्याकडे न देता राधाकृष्ण विखे पाटील आणि अजित पवार यांच्याकडे सोपवली आणि हे निर्णय जाणीवपूर्वक घेतले गेले असल्याचं बोललं जात आहे. कारण जरांगे पाटील आणि महाजन यांच्यातील वैयक्तिक तणावामुळे चर्चेत अडथळा येऊ शकतो, हा विचार सरकारचा असू शकतो. तर आता आंदोलनाची तीव्रता वाढत चालली आहे. आझाद मैदानात हजारो लोक दाखल झालेत आणि ग्रामीण भागातून आंदोलनकर्ते मोठ्या संख्येनं अजूनही मुंबईकडे येत आहेत. पोलीस प्रशासन, स्थानिक यंत्रणा सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून सुरक्षेची मोठी व्यवस्था करण्यात आली आहे. तर manoj jarange patil यांनी स्पष्ट सांगितलंय की आंदोलन थांबण्याचा प्रश्नच नाही, शासनानं स्पष्ट आदेश काढेपर्यंत सत्याग्रह सुरूच राहणार आहे. त्यांनी काल पुन्हा आंदोलन करताना संबोधित करून ठाम भूमिका मांडली की शासनानं जर तातडीने तोडगा काढला नाहीच तर आंदोलन आणखी व्यापक होईल असा इशारा त्यांनी दिला. तर राजकीय विश्लेषकांच्या मते girish mahajan यांची अनुपस्थिती ही फक्त वैयक्तिक कारणांमुळेच नाहीये, तर शासनाच्या रणनीतीचा भाग असू शकते. आंदोलनाला मिळालेले व्यापक जनाधार पाहता थोडी चूक झाली तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात.
त्यामुळे जोखीम न घेता सरकारनं महाजन यांना चर्चेतून बाजूला ठेवलं असावं. सरकारच्या भूमिकेतून हे स्पष्ट होतंय की ते वेळ खेचण्याचा प्रयत्न करतात. समिती चर्चेला बसते, अहवाल मांडते, पण अंतिम निर्णयाबाबत अनिश्चितता कायम आहे. दुसरीकडे जरांगे पाटील आंदोलन अधिक तीव्र करण्याच्या तयारीत आहे. एकूणच परिस्थिती अशी आहे की आझाद मैदानावरचं आंदोलन सरकारसमोर मोठं आव्हान ठरतंय. आंदोलनकर्ते मागे हटण्याच्या तयारीत नाहीये. शासन कायदेशीर अडथळ्यांचा दाखला देतोय आणि girish mahajan यांची अनुपस्थिती हा राजकीय चर्चेचा मुद्दा ठरतोय. तर आता पुढील काही दिवसात आंदोलनाचा तोडगा निघतो का? महाजन पुन्हा मध्यस्थीच्या भूमिकेत दिसतात का, की सरकार पूर्णपणे इतर मंत्र्यांच्या खांद्यावर जबाबदारी सोपवून पुढे जातात, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? खरंच devendra fadnavis हे girish mahajan यांना मराठा आंदोलनापासून दूर ठेवताय का? तुमचं मत कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.